नमस्कार, मी अनघा किरण पुरंदरे, नागझिरा अभयारण्याच्या जवळ असलेल्या पिटेझरी नावाच्या गोंड आदिवासी गावातून मी आली आहे. गेली सहा वर्ष मी आणि माझे पती श्री किरण वसंत पुरंदरे आम्ही दोघंही जण त्या गावामध्ये कायमचं पुणे शहर सोडून स्थायिक झालेलो आहोत. तिथे ज्या गोंड आदिवासी महिला आणि मुली आहेत तर त्यांना रोजगार मिळावा, त्या आत्मनिर्भर व्हाव्या, त्या स्वतंत्र व्हाव्यात यासाठी मी पर्यावरणपूरक एक प्रकल्प चालवते. त्याच्यामध्ये कापडी वस्तू, कापडी पिशव्या म्हणजे किचनपासून ते हाताने शिवलेल्या गोधड्यांपर्यंत सत्तर प्रकारच्या वस्तू आम्ही तिथे तयार करतो, तिथे शिवल्या जातात. आणि त्याच्यावर जे पेंटिंग आहे हे गोंड पेंटिंग आहे. गोंड पेंटिंग याचा अर्थ रेषा आणि ठिपके याच्यापासून तयार झालेलं पेंटिंग. ते गोंड आदिवासी लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या कलेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी मी हे काम करत आहे. <clears throat> सहकार भारतीतर्फे दहा आणि अकरा मे रोजी खूप मोठा महोत्सव गणेश कला क्रीडा या ठिकाणी होत आहे आणि त्या ठिकाणी आमचा सखी महिला बचत गटाचा पिटेझरीमधून ज्या गावामधून ही सगळी प्रॉडक्ट आलेली आहेत तर सखी महिला बचत गटाचा स्टॉल तिथे आम्ही लावणार आहोत आणि त्या स्टॉलवर आपल्याला पन्नास ते साठ प्रकारच्या वस्तू खरेदी करण्याचा आनंद घेता येईल आणि या शहरामध्ये असलेली स्त्री डोळ्यासमोर ठेवून या वस्तू आम्ही तयार केलेल्या आहेत. उदाहरणार्थ ही दोन कप्पे असलेली स्लिंग बॅग ही आपण गाडीवर जाताना सुद्धा व्यवस्थित घेऊन जाऊ शकतो, आपले गाडी चालवता येते, दोन्ही हात मोकळे राहतात. ही चार कप्पे असलेली बॅग आहे. तसंच आत्ता उन्हाळा प्रचंड आहे, आमच्यासारख्या अभयारण्यामध्ये सफारीसाठी लोक येत असतात आणि ज्या वेळेला सफारीला जातो त्यावेळेला अशा प्रकारच्या टोप्या वापरल्या जातात, त्याच्यावर आमच्या इथल्या मुलींनी हे पेंटिंग केलेलं आहे. ही ट्रॅव्हल बॅग आहे, त्याच्यावर ही जी हरणांची जोडी केलेली आहे तर ही एक दिवसाच्या प्रवासासाठी बॅग वापरली जाते. दोन्ही बाजूला आपण पाण्याच्या पिशव्या ठेवू शकतो. तसंच ही भाजीची पिशवी आहे, फ्रीजमध्ये आपण भाज्या ठेवतो तशी, आणि महिलांच्या बरोबर पुरुषांना सुद्धा वापरता येईल अशा प्रकारच्या शबनम आम्ही तयार केलेले आहे. त्याच्या आतमध्ये कप्पा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता. एकच फक्त सांगते, तुम्ही जर ही एक पिशवी विकत घेतली तर झाडाची एक फांदी वाचणार आहे. ह्याच्यातून आपल्यासारख्या सुज्ञ ग्राहकांना नक्कीच कळेल की किती महत्वाचं आहे आपण यांना सपोर्ट करणं. जास्तीत जास्त संख्येने आपण तिथे या आणि आमच्या बचत गटाच्या सर्व महिलांना सहकार्य करा. धन्यवाद.